राज्यात व देशात बंदी असलेल्या मांगूर माशांचा माल ट्रक साडेचार टन मासे घेऊन राहता हद्दीतून जाताना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. या घटनेत माल ट्रकसह चालक व त्याचा सहकारी यास ताब्यात घेतले असून त्यांच्यावर राहता पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांच्या उपस्थितीत हा माल ट्रक थेट डम्पिंग ग्राउंड येथे नेऊन ते मासे मोठा खड्डा करून त्यात टाकण्यात आले. या माशांची साधारण साडेचार लाख रुपये किंमत असून पुढील तपास सुरू असल्याचे पोलीस अधिकारी वमने यांनी सांगितले. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.